नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
चंदगड तालुक्यातील अथर्व दौलत साखर कारखान्यामार्फत हुमणी नियंत्रण कसे करावे याविषयी मार्गदर्शन कार्यशाळा माणगाव येथे घेण्यात आली. दौलत अथर्व व ॲग्रोमोटो इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेल्या कार्यशाळेला माणगाव पंचक्रोशीतील ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित असल्याची माहिती दौलत अथर्वचे मुख्य शेती अधिकारी युवराज पटेल यांनी दिली. ॲग्रोमोटोचे धनंजय मावळे तसेच महेंद्र यांनी ऊसावरील हुमणी कशी नियंत्रित करून ऊसाचे उत्पादन जास्तीत कसे वाढवता येईल याविषयी मार्गदर्शन केले. यावेळी शेतकरी वर्गाने देखील ऊस पिकासंदर्भात प्रश्न विचारत आपल्या समस्याविषयी माहिती करून घेतली. चेअरमन मानसिंग खोराटे यांच्या मार्गदर्शनाखाली घेतलेल्या या मेळाव्याला युनिट हेड महेश कोनापुरे, सचिव विजय मराठे तसेच शेती विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे नियोजन ऊस विकास अधिकारी सूर्यकुमार सावंत भोसले व प्रवीण बोकडे यांनी केले होते.